उन्हाची तीव्रता वाढल्यानं जिल्ह्यातील पाणी पातळी खालावली आहे. त्यामुळे जिल्ह्यामधील सोळा गावांमध्ये सतरा टँकरद्वारे तीस हजार लोकांना पाणी पुरवठा करण्यात येत आहे. गतवर्षी जिल्ह्यात चांगला पाऊस झालाय. यंदा एप्रिलमध्ये टँकरची संख्या घटली. माळशिरसमध्ये बारा गावात बारा टँकरने पाणी पुरवठा होते, तर मंगळवेढा तालुक्यामध्ये एक, तर दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये एक, अक्कलकोट तालुक्यामध्ये तीन अशा सतरा टँकरने पाणी पुरवठा होते. माळशिरस तालुक्यातील बचेरी, लोणंद, सिंगोर्नी, लोंढे, मोहितेवाडी, निठवेवाडी, शिवारवस्ती, मगरवाडी, भाम, सुळेवाडी, गारवाड आदी भागात पाण्याचे टँकर सुरू आहेत. तर मंगळवेढा तालुक्यामधील एड्राव, दक्षिण सोलापूर तालुक्यामधील दोड्डी प्रत्येकी एक टँकर, अक्कलकोट तालुक्यामधील सुलेर जवळगे, वसंतराव नाईक नगर येथे तीन टँकरने पाणी पुरवठा होते. चाळीस हजार पशुधनास टँकरने पाणी. जिल्ह्यामधील सोळा गावांमध्ये सतरा पिण्याचा टँकर चालत. या टँकरद्वारे तीस हजार नागरिकांबरोबरच चाळीस हजार पशुधनासुद्धा टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जाते. उन्हाची तीव्रता वाढत असल्यानं येत्या काही दिवसांमध्ये वाढण वस्त्यांवरती टँकरची संख्या वाढवण्याची शक्यता आहे. उजनीचा पाणीसाठा वजा अठरा टक्क्यांवरती. जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाचा पाणीसाठा वजा अठरा टक्क्यांवर आला. यंदाच्या वर्षी धरणामध्ये एकशे बावीस टी एम सी पाणीसाठा होता, मात्र आता धरण वजा पातळीत आहे. धरणाच्या सध्या कालव्याच्या माध्यमामधून शेतीसाठी दोन हजार दोनशे नऊ क्युसेकने पाणी सोडलं जाते. याशिवाय बोगद्याच्या माध्यमामधून तीनशे पन्नास क्युसेकने पाणी सोडलं जाते. शेतकऱ्यांचा संघर्ष. उजनी धरणामधून सीना नदीमध्ये पाणी सोडावं या मागणीसाठी उत्तर सोलापूर मोहोळ तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी सिंचन भवनासमोर ठिय्या आंदोलन केले. जसजशी उन्हाची तीव्रता वाढत आहे तसतसा पाण्याचा शेतकऱ्यांसाठीचा जो संघर्ष आहे तो सुरू असल्याचं जाणवू लागले.